आदरणीय आमचे वडील कैलासवासी बाबुराव घुले पाटील एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे त्र्याऐंशीपर्यंत पंढरपूर नगरपालिका नगरसेवक होते. ही पंढरपूर नगरपालिका निवडणूक लागली आहे. तर ओपन आमचा वार्ड आहे, वार्ड क्रमांक तेरा अ ओपन, त्यामधून मी विठ्ठल परिवाराचा प्रबळ दावेदार आहे.
हम्म, हम्म,
ह्या कामाचा पाठपुरावा केला, आमचं गार्डन केलं, हायमास्ट केलं, रस्ते केले.
हम्म,
आणि ह्या नगरपालिकेच्या वेळेस ज्यावेळेस सत्ता असताना ह्यांनी कामं केली नाहीत, पण प्रशासनाच्या काळात आता कामं झालेत.
हम्म, हो.
म्हणजे अगदी निवडणुकीच्या तोंडावर कामं केलेत, म्हणजे जनतेवर कामं केलेत, म्हणजे जनतेला दाखवण्यासाठी.
हम्म, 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 हम्म,
जनतेचं काम काय आहे, जनतेसाठी मी काम करणार आहे.
हो.
मग आणि प्रत्येक वेळी नगरसेवकाला संधी सारखी एका वेळेस त्याची मक्तेदारी करू नका ना, बदल करा.
हम्म, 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 हो.
मी काय म्हणतो, मला आत्ता द्या मला सेवेची संधी.
हम्म, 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 हम्म,
तिथलं ओळखतो, ज्येष्ठापर्यंत असतील, महिला असतील, मुलं असतील, हे वार्ड म्हणजे माझ्या कुटुंबाप्रमाणे आहे.
हम्म, हम्म,
मी आज तीस वर्ष झालं कुणा कुणालाही विचारा तुम्ही, तुम्ही मत घ्या गल्लीमध्ये कुठल्याही, नागालँड चौकात जावा, मनीषामध्ये जावा, उपनगरात जावा, संजय घुले कोण ओळखतात मला का?
हम्म, हम्म, हम्म,
मी काम केलंय.
हम्म, हम्म, हम्म,
कुणाचा दवाखाना असू द्या, कुणाचं काय असू द्या काम छोटं मोठं, रात्री अपरात्री उठून सुद्धा मी जातो, काम करतो.
हम्म.
वार्ड म्हणजे माझं कुटुंब असल्यासारखं आहे, करतो.
नमस्कार, युवा महाराष्ट्र न्यूज मध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, अ, पंढरपूर नगरपालिकांचं आता अ, निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि मतदानाला जवळजवळ वीस एक दिवस सध्या बाकी आहेत आणि अ, राजकीय घडामोडींना अ, उमेदवारांच्या एकंदरीतच इच्छुक उमेदवार सुद्धा अ, अर्ज भरण्यासाठी सुद्धा सुरुवात झालेली आहे. आपण सध्या आहे पंढरपूर शहरातील वार्ड क्रमांक तेरा येथील अ, रहिवासी श्री संजय बाबुराव घुले पाटील यांच्या घरी. तर हे सुद्धा अ, वार्ड क्रमांक तेरा मधून नगरसेवक पदासाठी इच्छुक आहेत. तर एकंदरीत त्यांची पार्श्वभूमी असेल आणि अ, ते निवडणूक का लढवणार आहेत ह्याविषयी आपण त्यांच्यासोबत थोडी चर्चा करणार आहे. भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये.
नमस्कार.
तर पूर्ण आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय द्या आणि एकंदरीतच तुम्ही अगोदर केलेलं काम ह्याविषयी थोडा प्रकाश टाका.
नमस्कार, युवा महाराष्ट्र न्यूज, विक्रम घुले. मी संजय बाबुराव घुले पाटील, वार्ड क्रमांक तेरामधून गेली तीस वर्ष झालं विठ्ठल परिवाराच्या वतीनं काम करतो आहे.
हम्म, हम्म,
आदरणीय आमचे वडील कैलासवासी बाबुराव घुले पाटील एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे त्र्याऐंशीपर्यंत पंढरपूर नगरपालिका नगरसेवक होते. माझ्या छोट्याशा गावातील चिचुंबे येथून आलेले माझे वडील कैलासराव बाबुराव कैलासवासी बाबुराव घुले पाटील यांनी आजपर्यंत पंढरपूर शहरामध्ये काम केलं आणि त्यांचा वारसा चालण्यासाठी मी गेले तीस वर्ष झालं औदुंबर अण्णा ते आदरणीय आमदार अभिजितबाबा पाटील यांच्यापर्यंत ही मी गेले तीस वर्ष झालं काम करतोय.
हम्म. हम्म.
आज वार्ड क्रमांक तेरामधून ही पंढरपूर नगरपालिका निवडणूक लागलेली आहे.
तर ओपन आमचा वार्ड आहे, वार्ड क्रमांक तेरा अ ओपन, त्यामधून मी विठ्ठल परिवाराचा प्रबळ दावेदार आहे.
हम्म, हम्म, हम्म. तुम्ही मागणी करत आहात विठ्ठल परिवाराकडून?
विठ्ठल परिवाराच्या वतीने मी मागणी करतोय.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आमचे नेते चेअरमन आदरणीय अभिजितआबा पाटील साहेब आमदार यांच्या वतीनं मी मागणी करणार आहे विठ्ठल परिवाराच्या वतीने.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग तिथं आता यांच्या वतीने चाललंय, आदरणीय भगीरथ दादा भालके असतील, चेअरमन साहेब कल्याणराव काळे असतील, मनसे नेते दिलीपराव धोत्रे साहेब यांच्या वतीनं मी मागणी करतोय.
हम्म, हम्म. हम्म. अ, तसं बघायला गेलं तर तुमच्या वार्डाची एकूण अ, मतदारसंख्या आणि वार्डात राहिलेली रखडलेली कामं असतील किंवा प्रलंबित काही प्रश्न असतील त्याविषयी थोडा आमच्यासोबत सांगा.
आमच्या वार्डामध्ये एकूण पाच हजार सातशे मतदान आहे.
हम्म, हम्म.
आता आमचे लाईट, पाणी, रस्ते उपनगरामध्ये इतके वर झाला आता पंढरपूर शहर आहे, परत शहरामध्ये आमच्या वार्डात जर बघितलं तर समोर आमचं हायमास्ट घेतला.
हम्म, हम्म.
आम्ही भारतनाना भालके असताना त्या काळात आम्ही हायमास्ट मागून घेतला.
हम्म, हम्म.
ती माझ्या काळात आमच्या गल्लीतील अनेक जण कार्यकर्ते घेऊन, सुनीलभाऊ उमरे असतील, अमर गाडगे असेल, आमचे भैया मांदळे, अनेक भिंगे, अनेक कार्यकर्त्यांना घेऊन, म्हणजे मी एकटा म्हणजे मी सगळ्यांना घेऊन, संकेत उमरे, विजय घुले पाटील माझा भाऊ आहे, ते सगळ्यांना घेऊन मी एक ह्या कामाचा पाठपुरावा केला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो.
आमचं गार्डन केलं, हायमास्ट केलं, रस्ते केले.
हम्म, हम्म.
आणि ह्या नगरपालिकेच्या वेळेस ज्यावेळेस सत्ता असताना ह्यांनी कामं केली नाहीत, पण प्रशासनाच्या काळात आता कामं झालेत, म्हणजे अगदी निवडणुकीच्या तोंडावर कामं केलेत, म्हणजे जनतेला दाखवण्यासाठी.
हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग जनतेचं काम काय आहे, जनतेसाठी मी काम करणार आहे.
हो.
मग आणि प्रत्येक वेळी नगरसेवकाला संधी सारखी एका वेळेस त्याची मक्तेदारी करू नका ना, बदल करा.
हम्म, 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 हम्म. हो.
मी काय म्हणतो, मला आत्ता द्या मला सेवेची संधी, पुढं मला देऊ नका, माझं काम बघा.
हम्म. हम्म, हम्म. हम्म,
तुम्ही सारखं सारखं जर त्या उमेदवाराला जर दिलं तर तो तुमची मक्तेदार होऊ शकेल ना, जनतेचं काम करणार नाही.
हम्म.
माझं म्हणणं आहे की उमेदवार बदला, माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाच्या मला उमेदवार म्हणून निवडून द्या, अशी माझी इच्छा.
हम्म. एकंदरीतच तुम्ही मतदारांना आवाहन करताय की अ, मला संधी द्या.
हो
तर तुम्ही आतापर्यंत मतदारांपर्यंत पोहोचला आहात का, किंवा मतदारांची तुमच्या तुम्हाला घेऊन काय रिएक्शन वगैरे अशी तुम्हाला काही जाणवलेली?
हो, घरोघरी मी आत्ता तीस वर्ष झाला आहे.
हो.
प्रत्येक मला जनमानूस इथला ओळखतो, ज्येष्ठापर्यंत असतील, महिला असतील, मुलं असतील, हे वार्डमध्ये माझ्या कुटुंबाप्रमाणे आहे.
हम्म, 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 हम्म.
मी आज तीस वर्ष झालं, कुणा कुणालाही विचारा तुम्ही, तुम्ही मत घ्या गल्लीमध्ये कुठल्याही, नागालँड चौकात जावा, मनीषामध्ये जावा, उपनगरात जावा, संजय घुले कोण ओळखतात मला का?
हम्म, हम्म. हम्म, हम्म,
मी काम केलंय.
हम्म. हम्म, हम्म.
कुणाचा दवाखाना असू द्या, कुणाचं काय असू द्या काम छोटं मोठं, रात्री अपरात्री उठून सुद्धा मी जातो, काम करतो.
हम्म. हम्म.
वार्ड म्हणजे माझं कुटुंब असल्यासारखं आहे, करतो. म्हणून मला वाटतं की जनतेनं मला संधी द्यावी, म्हणून जनतेसाठी मी काम करणार आहे.
हम्म. हम्म.
जनता ठरवल काय करायचं.
तुम्ही अ, वरिष्ठांशी किंवा विठ्ठल परिवारातल्या नेत्यांशी कोणाशी संपर्क केलाय का? आणि केला असेल तर त्यांना म्हणजे त्यांनी तुम्हाला काय सांगितलेलं आहे का ह्यावर?
अहो, संजय घुले पाटील हा तीस वर्ष झालं काम करतो, हा परिचित आहे.
हं. हो, हो.
भगीरथ दादा असतील, दिलीप धोत्रे असतील किंवा आदरणीय आमदार अभिजित पाटील असतील. मी विठ्ठलचा कर्मचारी आहे, गेले अठ्ठावीस वर्षाला सेवा करतोय, कामही केलंय.
हो. हं, हं.
मला सांगायची गरज नाही ना मी बाबा का आबांना सुद्धा मी बोलणार आहे आता बोलणार, कारण सारखं ती मुंबई वगैरे असतात आबासाहेब, त्यांना बोलायला गेलं की त्यांच्या मागं भरपूर काम आहेत.
हं, हं. हं, हं. हो. हं. हं. हं, हं, हं.
आता नगरपालिका लागले, त्यांना मी बोलणार आहे आबासाहेबांना की आबासाहेब मी तुमचा कार्यकर्ता आहे, मला संधी द्या.
हं. हं. हं, हं. हं. हं.
आणि अभिजित पाटील ही आज विठ्ठल कारखाना चाललाय त्यांनी अतिशय सुंदर आमदार माढा तालुक्यातनं त्यांनी कामं केले.
हं. हो, हो. हं. हं, हं.
अभिजित पाटील हे सर्वांना परिचित आहेत, त्यामुळे आदरणीय अभिजित पाटलांच्या माध्यमातूनच मी उमेदवारी मागणार आहे, त्यांना बोलणार आहे, ती माझी दखल घेतील असा मला विश्वास आहे.
हो. हं, हं. हं, हं, हं. हं, हं. बोलताना म्हणालेत की तुमचे वडील कैलासवासी बाबुराव घुले पाटील तात्या हे सुद्धा माजी नगरसेवक होते, त्यांच्याविषयी सुद्धा आम्हाला जाणून घ्यायला आवडेल, त्यांच्या कामाविषयी सुद्धा.
कैलासवासी बाबुराव घुले पाटील हे पंढरपूरमध्ये लहानपणी म्हणजे आमचं छोटंसं गाव चिचुंब होतं, त्या चिचुंबी गावातून जे त्यावेळी दुष्काळी भाग होता, आमची मान नदी दुष्काळी असताना पंढरपूरमध्ये आले रोजगारासाठी काहीतरी करावे.
हं. हं. हं.
पंढरपूरमध्ये असताना त्यांनी त्यांच्या कामाची चुणूक दाखवली आणि कैलासवासी औदुंबर अण्णा पाटील यांच्या कार्यकर्ते होऊन त्यांनी नगरपालिकेत नगरसेवक झाले आणि त्यांनी जनतेची कामं केली, अनेक कामं केली. मग त्यावेळेस पंढरपूर नगरपालिका कामगार युनियन इंटक एस टी महामंडळात सर्व्हिस लागले, एस टी महामंडळाचे कामगार युनियन इंटक स्थापन केले. त्यानंतर विठ्ठल सहकारी साखर साखर कारखाना त्यावेळी सुद्धा कामगार युनियन स्थापन केले. चंद्रभागा सहकारी साखर कारखाना असेल, कैलासवासी वसंतदादा पाटील, वसंतदादा काळे यांच्या समेत राहून ती सुद्धा युनियन इंटक स्थापन करून कामगारांसाठी झटले.
हं. हं.
अनेक लोकांची प्रश्न आमच्या वडिलांनी इथे येऊन सोडवले.
हं. हं.
आता नागरिकांचा हक्क आहे, पंढरपूर तालुक्यातले नगरपालिका लढवली, त्या माध्यमातून कामं केली आणि ते घुले पाटील हे नाव आस्थागायत आहे आणि त्या घुले पाटलामुळेच आम्ही आहे, जनतेची कामं केली.
हं. हो. हं.
त्यामुळे त्यांचा दावेदार, प्रबळ दावेदार म्हणून मी इथं मी आज उमेदवारी मागू इच्छितो विठ्ठल परिवाराला.
हं. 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 हं.
आम्ही पक्ष आणि पार्टी सोडून कुठेही गेलो नाही, विठ्ठल परिवार असो सोडून औदुंबर अण्णा ते आज आमदार अभिजित पाटील इथपर्यंत आम्ही काम करतोय.
हो. हं. हं, हं. हं, हं.
पुन्हा आम्ही आज रोखठोकपणे तुम्हाला बोलतो की आम्हाला उमेदवारी दावेदार आहे.
हो. एकंदरीत तुम्ही निष्ठेला फळ मागत आहात तरी.
हो, निष्ठेला फळ म्हणण्यापेक्षा जनतेची कामं मी करतोय, त्यामुळे जनतेनंच मला सांगितले बाबा तू उभा राहा.
हो. हं. हं. हो. हं. हं, हं, हं.
आता आजपर्यंत सेवा किती करतोय, काहीतरी कामं होतील नगरपालिकेची तुझ्या माध्यमातून.
हो.
झालंय तू आता सगळं झालंय तुझं, उमेदवार म्हणून उभा राहा नगरपालिकेसाठी.
हम्म.
आता मला मेंबरच म्हणते सगळं, खरं सांगायचं कोणाला विचारते मेंबर मेंबरच म्हणते.
हम्म. हम्म. हम्म.
पण ह्या माध्यमातून आज काहीतरी आपल्याला नगरपालिकेच्या माध्यमात जायला तुम्हाला मेंबर म्हणून कामं करायला एक हक्क पाहिजे म्हणून मला उभं राहायचं आहे.
हम्म. हम्म.
बाकी काय मला काय अपेक्षा नाही.
हम्म.
जनतेनंच मला सांगितलंय घुले पाटील तुम्ही उभं राहा, त्यामुळं मी आता मागतोय, बाकी काय विषय नाही.
हम्म. हम्म. ठीक आहे, धन्यवाद आमच्याशी संप संवाद साधल्याबद्दल. तर तुमच्या पुढच्या राजकीय वाटचालीसाठी सुद्धा आमच्या युवा महाराष्ट्र न्यूजकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, थांबूया. अ, कॅमेरामन सागर सोबत मी विक्रम, युवा महाराष्ट्र न्यूज, पंढरपूर.
Thank you.